समृद्धी महामार्ग अंतिम टप्पा लोकार्पण महाराष्ट्राच्या विकासयात्रेत एक भव्य पाऊल. इगतपुरी येथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे पार पडलं. या महामार्गाने राज्यातील एकूण चोवीस जिल्हे थेट जे एन पी टी बंदराशी जोडले गेले आहेत. आता हा महामार्ग वाढवण बंदराशी जोडण्यात येणार असून तो राज्याच्या समृद्धीचा कॉरिडॉर ठरणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. सातशे एक किलोमीटर लांबीचा हा महामार्ग तब्बल पंचावन्न हजार कोटींच्या खर्चातून उभारण्यात आला आहे. यामध्ये नाशिक आणि ठाणे जिल्ह्यातून जाणारा शहात्तर किलोमीटरचा अतिशय खडतर आणि आव्हानात्मक मार्ग देखील समाविष्ट आहे. इगतपुरीजवळील आठ किलोमीटर लांबीचा बोगदा राज्यातील सर्वात लांब आणि देशातील सर्वात रुंद बोगदा ठरतो. हे महाराष्ट्रातील अभियांत्रिकी कौशल्याचं प्रतीक आहे. या महामार्गावरील प्रत्येक पाचशे मीटर अंतरावर जलपुनर्भरण व्यवस्था, महामार्गालगत सौर ऊर्जा प्रकल्प आणि गॅस वाहिनी टाकण्याचं काम सुरू असून यामुळे गडचिरोलीसारख्या भागातही गॅस पोहोचवला जाईल. महामार्गाच्या दोन्ही बाजूंनी वृक्षारोपण, शेततळी आणि वन्यजीव संरचना उभारण्यात आल्या आहेत. वन्यप्राण्यांच्या मुक्त संचारासाठी शंभर प्रकारच्या संरचना भारतात प्रथमच या महामार्गावर साकारण्यात आल्या आहेत. सायन पनवेल महामार्गावरील ठाणे खाडीवरील तिसऱ्या पुलाचं लोकार्पण देखील यावेळी करण्यात आलं. यामुळे ठाणे परिसरातील वाहतूक आणखी सुलभ होणार आहे. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसेच अनेक मंत्री, आमदार आणि अधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी महामार्गामुळे कृषी, पर्यटन आणि औद्योगिकीकरणाला चालना मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दहा कोटी वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट जाहीर करत पर्यावरण संवर्धनावर भर दिला. समृद्धी महामार्ग हा केवळ रस्ता नाही, तर महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याचा मार्ग आहे.